आपण ऐकत आहात रसिक कथा. प्रसादचा होकार आला आणि ज्योत्स्नाला मनापासून आनंद झाला. प्रसाद तिला खरोखरीच आवडला होता. तसं तर यापूर्वीही दोनदा तिला दाखवली गेली होती. त्यावेळीही तिकडचा निर्णय येईपर्यंत मन हुरहुरत होतं, पण त्यात एवढी उताविळी नव्हती. त्या दोन्ही स्थळांचा नकार तिला फारशा जखमा करून गेला नव्हता. पण प्रसादचा होकार आल्यावर मात्र तिला जाणवलं, प्रसादनं नकार दिला असता तर ते आपल्याला फार लागलं असतं. तिला प्रकर्षानं आवडले होते ते प्रसादचे डोळे, हसरे, आश्वासक भाव असलेले. त्याच्या डोळ्यातलं ते आश्वासन जाणवलं आणि प्रसादचा होकार तिनं गृहीतच धरून टाकला. त्याच्याकडून तो कळणं हा केवळ उपचार. पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा प्रसादचे आत्या, मामा, मामी वगैरे मंडळी ज्योत्स्नाला पाहून गेली. देणं घेणं, मानपान, कार्यालय, मुहूर्त या सगळ्याची चर्चा झाली आणि ज्योत्स्ना प्रसादचं लग्न ठरलं. पुढच्या रविवारी साखरपुडा करायचं नक्की झालं. दोनच दिवसांनी शेजारच्या देशमुखांकडे प्रसादचा फोन आला, अर्थात ज्योत्स्नासाठी. मनातली धडपड सांभाळत ज्योत्स्नानं फोन घेतला. हॅलो हॅलो, मी प्रसाद बोलतोय. हां, रविवारी आपला साखरपुडा ठरलाय. हां. ज्योत्स्नाला किंचित हसू आलं. त्यापूर्वी मला थोडं बोलायचं होतं, बाहेर यायला जमेल? बाबांना दादाला विचारावं लागेल. ते हो म्हणतील? वेडंवाकडं काही विचारणार नाहीत? सांगता येत नाही. नसेल तर काहीतरी थापा मारून बाहेर पड ना प्लीज. बरं, बघते. ज्योत्स्नाला त्याची निरागस धिटाई आवडली. उद्या साडेपाचला जमेल? आवाजातली काकुळतीही सुखावून गेली. मी महाराष्ट्र वाचनालयापाशी थांबतोय, नक्की येशील ना? हो. गालातलं हसू लपवत ज्योत्स्नानं मोठा होकार भरला. फोन ठेवताना प्रसाद तिला अधिकच आवडायला लागला होता. पण घरी आली आणि मनातलं चांदणं काळवंडल्यासारखं झालं. एवढं काय महत्त्वाचं बोलायचं असेल प्रसादला? एखादं प्रेम प्रकरण वगैरे? धसकून तिनं मनातल्या मनात लाटा थोपवण्याचा प्रयत्न केला. दोन चार तासातल्या उलटसुलट विचारात ती शंका आपोआप विरघळून गेली. असं काही असू शकेल? प्रसादचे आईवडील लहानपणीच गेलेले. नातेवाईकांकडे लहानाचा मोठा झालेला असला तरी त्याच्या व्यक्तिमत्वातून अनाथपणाची जाणीव कुठे डोकावताना दिसली नव्हती. उलट त्याचे निर्णय घ्यायला तो नको इतका स्वतंत्र असावा. आताही ज्योत्स्नाला आधी त्यानं एकट्यानं पाहून पसंत केलं होतं, मग इतर सगळे उपचारापुरते. आवडेल त्या मुलीशी लग्न करायची सर्वस्वी मोकळीक असताना असफल प्रेमबीम कसं असेल? दुसऱ्या दिवशीचे साडेपाच वाजेपर्यंत ज्योत्स्ना स्वतःलाच उलट सुलट प्रश्न विचारत राहिली आणि स्वतःच त्यांची वेगवेगळी उत्तरं देत राहिली. महाराष्ट्र लायब्ररीपाशी प्रसादची स्कूटर थांबलेलीच होती. बस. पुढच्या सीटवर बसल्या बसल्याच मागे मान वळवत तो म्हणाला. रोजच ती त्याच्या स्कूटरवर बसत असावी इतक्या सहज अधिकारानं. त्याच्या त्या जवळीक आणि अधिकार दोन्ही दर्शवणाऱ्या बस या शब्दानं ज्योत्स्नाच्या मनातला प्रश्नोत्तरांचा झिम्मा थांबल्यासारखाच झाला. मला तुला सिंधूबद्दल सांगायचंय, एवढंच बोलून प्रसाद थांबला. ज्योत्स्नाच्या चेहऱ्यावर उमटलेली प्रश्नचिन्ह वाचता यावीत म्हणून.
सिंधू माझी रक्ताची बहीण नव्हे. तिचं आणि माझं नेमकं नातं सांगता येणं कठीण आहे. But it's a perfect relation. Means जगातलं एक परिपूर्ण नातं. खूप मानतो मी आमच्या नात्याला. केवढी आहे ती? ज्योत्स्नानं भाबडा तरीही सावध प्रश्न विचारला. घाबरू नकोस. प्रसादनं तिचा हात अलगद हातात घेऊन दुसऱ्या हातानं थोपटला. तुला जसं वाटतंय ना तसलं नातं नाही म्हणते मी. सिंधू माझ्यापेक्षा चांगली सात आठ वर्षांनी मोठी, संसारात पूर्ण रमलेली, दोन मुलांची आई आहे. मी परफेक्ट रिलेशन म्हणतो ते वेगळ्याच अर्थानं. तिनं या जगात मला खऱ्या अर्थानं उभं केलं. नातेवाईकांनी मला वाढवलं, पण सिंधूनं मला घडवलं. जगायला लायक बनवून जगापुढे सादर केलं. सिंधू माझ्या मित्राची मोठी बहीण. स्वतःच्या भावाइतकं थोडं जास्तच प्रेम केलं तिनं माझ्यावर. मी देव मानत नाही, पण तिला मानतो. फक्त या मानण्याला रक्ताचं ठराविक नात्याच्या छापाचं सँक्शन नाही. होतं काय, लग्न ठरतं तेव्हा आपण आपल्या दूरदूरच्या मामा मावशांशी सुद्धा ओळख करून देतो. लग्नानंतर त्यांच्याशी जडणारं नातं सासू सासरे दीर मेहुणे अशा पक्क्या चौकटीत बसवून नक्की करून टाकतो. पण रक्ताच्या नसलेल्या तरीही जवळच्या माणसांना नात्यांच्या या नियमावलीत कोणतंही स्थान, कोणतंही नाव नसतं. मला हे अजिबात पटत नाही. एकमेकांचे सहचर म्हणवून घ्यायचं तर आपली आदराची, जिव्हाळ्याची ठिकाणं आपल्या साथीदारालाही तितकीच आपलीशी वाटली पाहिजेत. त्याच्याशी असलेल्या जवळकीशी त्याच्याही मनानं नातं जोडलं पाहिजे. सुखदुःखाचे भागीदार म्हणताना किती मर्यादित अर्थ असतो ना आपल्या मनात. त्या मर्यादित अर्थामुळेच मग नंतर हळूहळू नवऱ्याच्या मित्रमैत्रिणी बायकोला खुपायला लागतात. बायकोच्या मित्रमैत्रिणी नवऱ्याला नकोशा होतात. आपलं असं व्हायला नकोय. आपण फक्त एकमेकांचे हात हातात घेणार नाही आहोत, एकमेकांच्या नजरेतून एकत्रच हे जग बघणार आहोत. माझं फक्त नाव आडनाव द्यायचं नाहीये मला तुला, माझ्या फिलिंग्ससुद्धा द्यायच्या आहेत. प्रसाद आवेगानं बोलत होता आणि ज्योत्स्ना भारावून गेल्यासारखी ऐकत होती. प्रसादच्या लख्ख आरसपानी विचारांनी धुंदावून गेली होती ती. या अशा नितळ, जरासा कोन बदलून पाहिलं तर उन्हाळ्यातल्या आरशासारख्या लखकन चमकून जाणाऱ्या स्वभावाच्या माणसाशी आपलं आयुष्य बांधलं जातंय या कल्पनेनं खुळावून गेली होती. मनातले कालचे सगळे प्रश्न पुसून आता तिथे एकच प्रश्न घुमत होता. प्रसाद जसा आत्ता आहे तस्साच्या तस्सा आयुष्यभर राहायला हवा. त्याच्या या अशा विचारांसहित, स्वभावासहित त्याला जपणं जमेल का आपल्याला? या भारावल्या क्षणी सिंधूबरोबरचं नातंच काय, प्रसादसाठी ती वाटेल ते स्वीकारायला तयार होती. उमलत्या वयात आणि निर्वेद आयुष्यात जितका असू शकतो तितका, त्यापेक्षा किंचितसा जास्तच भावूक स्वभाव ज्योत्स्नाचा होता.
जागणाऱ्या दुनियेपेक्षा स्वप्नातल्या विश्वावर भाळणारा, जगावेगळ्या कोणत्यातरी कल्पनेनं भारावून जाणारा, सरळ सरळ व्यवहारापेक्षा मैत्रीच्या नाजूक, तरल नात्यावर जास्त विश्वास असणारा. एखादा हृदयस्पर्शी सिनेमा कित्येक महिने तिच्या डोळ्यात, मनात, बोलण्यात रेंगाळत राहायचा. वाचलेली हळवी कादंबरी आठ आठ दिवस झोप उडवून जायची. कसली तरी अनाम हुरहुर, एखादी उदास जाणीव यांनी अचानक मन झाकोळून जायचं. कवितेची एखादी ओळ क्षणात पापण्या ओलावून जायची. काय होतंय ते सांगायला नेमके शब्द सापडायचे नाहीत. अशा वेळी ती भोवतालच्या जगातून उठून गेल्यासारखी वावरत राहायची. तिच्या या अशा जगावेगळ्या वागण्यावर आई नेहमी चिडायची. इतर मुलीही हळव्या असतातच, पण हा केवढा मोठा हळवेपणा. या असल्या वागण्याला कुणी हळवेपणा नाही म्हणत, वेडेपणा म्हणतात. आत्ता इथे आहेस, आम्ही समजून घेतोय, ठीक आहे. उद्या सासरी गेल्यावर अशी उठसूट शून्यात नजर लावून बसलीस तर कसं व्हायचं? ज्योत्स्नाला आईचं चिडणं समजायचं आणि पटायचंही. पण तरीही हळवेपणाची ती उसळती लाट अंगावर आली की तिला स्वतःचे पाय घट्ट रोवताच यायचे नाहीत. तिच्याही नकळत ती वाहून जायची. तिचं हे असं वाहवणं समजू शकायची फक्त शुभावहिनी. ज्योत्स्नाच्या स्वभावातला प्राजक्त ती अलगद जपायची, तिला कोमेजू द्यायची नाही. त्या हळव्या लाटेत तिला सोबत करायची, न दुखावता तिला त्यातून बाहेर काढायची. तरीही तिला ज्योत्स्नाची काळजी वाटायचीच. वाटायचं या इतक्या पारदर्शी तरल स्वभावाच्या मुलीला तसाच अगदी अलगद जपणारा, हळुवारपणे सांभाळून घेणाराच साथीदार मिळायला हवा. नाहीतर दोघांचंही काही खरं नाही, तिचंही आणि त्याचंही. पण आता ज्योत्स्नाला प्रसाद मिळाला होता, तिच्यासारख्याच हळव्या स्वप्नाळू स्वभावाचा. तो तिला नक्की सांभाळून घेईल अशी ग्वाही शुभावहिनीच्या मनानं त्याला पाहताक्षणीच देऊन टाकली होती. शुभावहिनी निश्चिंत झाली होती. प्रसादचं भारावलेपण ज्योत्स्नाला पुरतं भिजवून गेलं होतं. तिच्या लेखी लग्न ही दोन शरीरांनी एकमेकांना बघून आणि नोकरी, पगार, घराणं असल्या चौकटीत मोजून ठरवण्याची बाब नव्हतीच मुळी. प्रत्येक माणसाच्या मनात, विचारात एक अपुरेपण असतंच. ते अपुरेपण प्रत्येकाला हवंहवंसंही असतं आणि नकोसंही. आपल्यातल्या या लाडावलेल्या अपूर्णत्वाला पूर्ण करण्याची धडपड म्हणजेच मनातल्या हळूवार संवेदनांचे आवेग. हा आवेग थोपवायला घेतलेल्या सोबतीचा शोध हेच खरं लग्न. ज्योत्स्नानं स्वतःपुरता शोधलेला लग्नाचा अर्थ हा असा होता. म्हणूनच आपल्याला असंच कुणीतरी आयुष्यातल्या अपुरेपणाची जाणीव असणारं भेटावं ही तिची मनापासूनची इच्छा होती. त्याच्या अपुऱ्या आयुष्यात त्याचं सर्वस्व बनून राहायला ती अगदी आनंदानं तयार होती. पण हे सगळं दादाला, बाबांना सांगू शकत नव्हती. ते दोघं तिच्यासाठी घरदार, नोकरी, पगार अशा ठराविक कॉलम्समध्ये पूर्णत्व भरणारं स्थळ शोधत होते आणि अचानक प्रसाद सामोरा आला होता. तिला हव्या तशा रूपाचा, हव्या तशा स्वभावाचा, अगदी जसा हवा होता तसा.
प्रसादच्या आयुष्यात लहानपणापासून प्रेम आलेलंच नव्हतं. सदोदित तो मायेच्या, जिव्हाळ्याच्या शोधात राहिला होता. भोवऱ्यात भरकटताना त्याला सिंधूची सोबत मिळाली होती. एखाद्या सुकाणूसारखी, आयुष्याला दिशा देणारी. पण ज्योत्स्ना आता त्याच्यासाठी नौका बनून राहणार होती. त्याच्या वेदना संवेदनांचा भार पेलणारी, त्याच्या आयुष्यातल्या वादळांना टक्कर देणारी, अलगद किनाऱ्यापाशी नेणारी. आपल्याला हवं ते हवं तसं मिळालंय या जाणीवेनं दोघंही चिंब झाली होती. ज्योत्स्ना सुस्थळी पडली म्हणून घरदार आनंदात होतं. दिवसाआड प्रसादची फेरी चुकत नव्हती. तो आला की त्याच्यावर लोभावलेलं घर त्याच्या शब्दावर झुलत राहायचं. त्याच्या प्रसन्नतेची शिंपण गुलाबपाण्यासारखी इथे तिथे दरवळत राहायची. ज्योत्स्नाची पावलं तर काय जमिनीवर ठरतच नव्हती. आई देखील जावई बापूंवर खुश होती. येईल जाईल त्याला प्रसादचं कौतुक ऐकवत होती. एका दुपारी अचानक सोनू आत्या उगवली. सोनू आत्या बाबांची मावस बहीण. बड्या घरात पडलेली. जिभेनं भलतीच तिखट. बोलण्यात कुणाला हार जायची नाही. विषय सुखाचा असो की दुःखाचा, सदैव माझ्यासारखं कुण्णी भोगलं नाही असा तिचा सूर. ती आली की ज्योत्स्नाला लहानपणीची घटना आठवायची. नुकतंच लग्न झालेली सोनू आत्या पहिल्यांदा घरी आली तेव्हा ज्योत्स्ना आणि शेजारची उर्मिला भातुकली मांडून बसल्या होत्या. इनामदारांच्या घरी दुसरेपणावर दिलेली सोनू आत्या दागिन्यांनी नुसती वाकली होती. नथ, वाकी, गोठ, पाटल्या, तोडे, मोहनमाळ, चंद्रहार, सोन्यात गुंफलेलं तीन पदरी मंगळसूत्र. ज्योत्स्ना आणि उर्मिला कुतूहलानं सोनू आत्याच्या दागिन्यांकडे पाहत राहिल्या. एकदम ज्योत्स्नाचं लक्ष तिच्या मंगळसूत्राकडे गेलं. दोन वाट्यांच्या मध्ये गोवलेलं एक पदक त्याच्यावर कोरलेल्या मनुष्याकृतीमुळे वेगळं आणि उठून दिसत होतं. सोनू आत्या, हा कसला दागिना? ज्योत्स्नानं कुतूहलानं विचारलं. गप ग, आईनं तिला दटावलं. पण तोपर्यंत सोनू आत्याच्या तिखट कानांपर्यंत तिचा प्रश्न नेमका पोचला होता. ते प्राक्तन आहे हो बयो माझं. त्यासाठीच देवानं जन्माला घातलीये मला. सवतपान आहे ते. दुसरेपणावर दिलीये ना मला, त्याची खूण आहे ती. मला विसर पडला म्हणजे म्हणून गळ्यात बांधून ठेवलंय माझ्या. सोनू आत्याच्या तोंडाचा सव्वा मैल लांब पट्टा सुरू झाला. रूप रंग व्यवस्थित असतानाही केवळ माहेरच्या गरिबीपायी आपल्याला दुसरेपणावर नांदावं लागतंय याची तिच्या स्वाभिमानी मनाला फार मोठी खंत होती. ज्योत्स्नानं अजाणतेपणी नेमकं वर्मावर बोट ठेवलं होतं. आईचे डोळे पाहून ज्योत्स्ना गप्प बसली, पण तिची उत्सुकता शमली नव्हती. सवतपान काय असतं गं आई? सोनू आत्या गेल्यावर तिनं आईला विचारलं. अगं, बापूसाहेबांची पहिली बायको गेली. भरल्या संसारातून उठली बिचारी. तिच्या अपुऱ्या इच्छा दुसरीला बाधू नयेत म्हणून दुसरीच्या गळ्यात मंगळसूत्राबरोबर हे सवतपान बांधलंय.
सोनूआत्या पण गेली आणि बापूसाहेबांनी तिसरं लग्न केलं तर त्या नव्या बायकोच्या गळ्यात दोन दोन पानं बांधावी लागतील का आई? चल गं, घोड्याच्या पुढे धावते तुझी अक्कल. आईनं करवादून तिला धपाटा घातला. नंतर कधीही सोनूआत्या आली की ज्योत्स्नाची नजर तिच्या गळ्यातल्या त्या पानाकडे जायची आणि तिला तो प्रसंग आठवायचा. आजही त्या आठवणीनं तिची जीवणी किंचित रुंदावली. सोनूआत्याची नजर घारीची. काय गं हसतीयेस? हसायचेच दिवस आहेत त्यांचे सासूबाई, शुभावहिनीनं प्रस्तावना केली आणि मग प्रसादच्या स्थळाचं सागरसंगीत वर्णन सुरू झालं. आई वडील भाऊ बहीण काही नाही मुलाला? सोनूआत्यानं डोळ्यांचे सर्चलाईट किंचित असूयेनं थरथरले. नशीब काढलंस हो बाई, नाहीतर आम्ही ढीगभर नणंदा, सासू, आजेसासू, सख्खी मावशी, मावस मावशी, खमकी फौज. शिवाय आते, मामे, मावस, चुलत, सासवा, नणंदांची कुमक आहेच. भरीला सात दहा आठ दीर. बाई बाई बाई, नको जीव व्हायचा अगदी. त्यातून मी दुसरेपणावरची, त्यामुळे उठता बसता पहिलीशी तुलना. अशी होती न तशी होती. तिनं एवढं सोनं आणलं होतं न तेवढी चांदी आणली होती माहेराहून. अगदी लक्ष्मी होती आणि अगदी सरस्वती होती. शेवटी एक दिवस करवादून मी म्हटलं, एवढं लक्ष्मी लक्ष्मी म्हणताय तर भरल्या पानावरून कशी उठून गेली? आणि तुला सांगते ज्योत्स्ने, माझ्या आजे सासूबाई अशा धावून आल्या म्हणतेस. वंस, सरबत घेताय? आईनं सोनू आत्याची गाडी थांबवायचा प्रयत्न केला. दे हो इवलंसं. हां, तर काय सांगत होते आजे सासूबाईंचं? ज्योत्स्नाच्या जीवणीत हसू मावत नव्हतं. हसतेस काय अशी? तुम्हाला नाही कळायचं माझं बोलणं. दुसरेपणाची जाणीव कशी उठता बसता टोचण्या देते ते कळायला गळ्यात हे हे असलं सवतपान असावं लागतं. दागिन्यागत लखलखणारं आणि काट्यागत टोचणारं. एकदम ज्योत्स्नाला सोनू आत्याची कीव आली. खरंच होतं तिचं म्हणणं. बिचारीचं बोलणं सगळ्यांना दिसत होतं, पण भोगणं मात्र तिलाच भोगावं लागत होतं. नाही सोनू आत्या, हसत नाही मी. तुझ्या दुःखाला कशी हसेन बरं मी? ज्योत्स्नाचा स्वर मऊ झाला तशी सोनू आत्या पुन्हा उसळली. दुःख? तशी दुःखी बिख्खी नाही हं मी. काय कमी आहे सांग मला. साखरपुडा झाला आणि नेमानं रोज फिरायला जाणं व्हायला लागलं. तेव्हा एका संध्याकाळी प्रसाद ज्योत्स्नाला सिंधूकडे घेऊन गेला. तशी सिंधूची ओळख साखरपुड्याच्या वेळीच झाली होती, पण ती निव्वळ नावागावाची ओळख. तेवढ्यावर ज्योत्स्नाचं समाधान होणार नव्हतं. प्रसादचं सततचं सिंधूबद्दलचं बोलणं तिची उत्सुकता जागवून गेलं होतं. लवकरात लवकर तिला सिंधूशी ओळख करून घ्यायची होती. प्रसादच्या हृदयात शिरण्याच्या वाटा चोरवाटा तिच्या बोलण्यातून सांगण्यातून शोधायच्या होत्या.
श्रावणातल्या उन्हासारखं सौम्य प्रसन्न हसू, मनाचा तळ शोधणारी नजर, बोलण्यातही मिश्कील झाक. पाहताक्षणी सिंधू ज्योत्स्नालाही आवडून गेली. शिवाय साखरपुड्याच्या वेळी वाटली त्यापेक्षाही ती बोलायला बरीच मोकळी होती. थोडा वेळ ज्योत्स्नाच्या तोंडून अहोजाहो ऐकून घेतल्यावर तिनं सरळ ज्योत्स्नाला विचारलं, यानं तुला दमबीम दिलाय की काय मला अहोजाहो म्हणण्याबद्दल? नाही, का बरं? ज्योत्स्नानं गोंधळून विचारलं. नाही, हा तेवढा आगाऊपणा करेल म्हणून म्हटलं गं. पण तू याचं काही ऐकू नकोस. तुला वाटलं तर खुशाल मला अगं तुगं म्हण. मी काही प्रसादची मोठी बहीण वगैरे नाहीये, मैत्रीण आहे त्याची. सिंधूचं मोकळेपणानं असं सांगणं ज्योत्स्नाला आवडून गेलं. पण तरीही मैत्रीण या शब्दानं नकळत मनावर कुठेतरी चरा उठलाच. त्यात काय मोठंसं, आजकाल पुरुषांना मैत्रीण असणं ही फॅशनच असल्यासारखी झालीय. शुभा वहिनीनं त्या ओरखड्यावर फुंकर घातली. लग्न व्हायच्या आधी या अर्धवट वयात एखाद्या स्त्रीशी बोलणं आवडतं, मतं जुळतात, बस मैत्री जमलीशी वाटते. लग्न झालं की हळूहळू ओसरते ती मैत्री. नाही, त्याला मैत्रीण असल्याबद्दल माझं काहीच ऑब्जेक्शन नाहीये. ज्योत्स्नानंही मग प्रसादची बाजू सावरून धरली. शिवाय सिंधू कुणालाही आवडेल अशीच आहे. हसरी, मनमोकळी, बोलण्यात हुशार. थोड्या दिवसांनी माझीसुद्धा मैत्रीण होईल ती. दुपारी तीनच्या सुमारास भर उन्हात अचानक आई आली. का गं? ज्योत्स्नानं धास्तावून विचारलं. अगं काल रत्नागिरीहून एक जण आला होता. वहिनीनं आंबे पाठवलेत. म्हटलं लगेच तुलाही देऊन यावेत. तुझंही आठ दहा दिवसात येणं झालं नाही घरी. काळजी वाटली. कशी आहेस? आईच्या शब्दात ओढ मावत नव्हती. ज्योत्स्नाच्याही पापण्या लगेच ओलावल्या. लग्नाला चार महिने होत आले होते, पण अजूनही आई समोर आली की गलबलून येतच. आई, खरंच खूप सुखात आहे मी. थोडा वेळ गप्पा मारून आई गेली. समोर रसरशीत आंबे. ज्योत्स्नाच्या मनात संध्याकाळचे बेत रंगायला लागले. आज मस्तपैकी पावभाजी करावी. स्वयंपाकाला छुट्टी. पावभाजीनंतर झक्कास मँगो पुडिंग, स्वीट डिश. लग्नापूर्वी क्लासमध्ये शिकल्यावर लगेच घरी करून बघितली होती, तेव्हा अगदी सुरेख जमली होती. प्रसादही खुश होईल. उत्साहानं तिनं पदर खोचला. पण रोज सहा वाजेपर्यंत येणारा प्रसाद सव्वा आठ वाजता उगवला. आधी काळजीनं आणि तो समोर दिसल्यावर रागानं ज्योत्स्नाच्या डोळ्यात तुडुंब पाणी भरलं. गालाच्या टम्म पुऱ्या झाल्या. Sorry sorry sweetheart, very sorry. नाटकीपणा पुरे झाला. मी केव्हाची वाट पाहते इथे. अगं खरं तर लवकर निघालो होतो आज ऑफिसमधून, पण निघताना सिंधूचा फोन. ताजी ताजी सुरमई मिळालीये, फ्राय करते, गरम गरम खायला ये, नाहीतर माझ्या घशात काटे अडकतील म्हणाली. मग म्हटलं येताना तिकडूनच यावं. गेलो तर भैयासाहेब आलेले नव्हते. गप्पा रंगल्या, जोडीला सुरमई. सिंधू फिश मात्र छानच करते हां. फ्राय असो नाहीतर करी, छान जमतं तिला. तू पण शिकून घे तिच्याकडून. हे बघ, तिनं सॅम्पल दिलंय तुझ्यासाठी.
काही नको. मला फिशच्या वासानंसुद्धा मळमळतं. ज्योत्स्ना फणकारली. नक्की फिशच्याच वासानं की? ज्योत्स्नाचा फणकारा जाणवला तरी प्रसादचा तरंगता मूड कायमच होता. ज्योत्स्ना रोजच्यासारखी आपल्या अवतीभवती चिवचिवत नाही हे प्रसादच्या लक्षातच आलं नाही. आज जवळजवळ दोन आठवड्यांनंतर तो सिंधूकडे गेला होता. भैय्यासाहेबही घरात नव्हते. मनसोक्त गप्पा झाल्या होत्या. प्रसादला खूप छान मोकळं वाटत होतं. इतक्या वर्षांच्या ओळखीच्या काळात सिंधूच्या घरी जाण्यात एवढ्या दिवसांचा खंड पडण्याची ही पहिलीच वेळ होती. फ्रीजमधल्या मँगो पुडिंगचं मात्र पार बर्फ होऊन गेलं. कसल्यातरी रेशमी सुळसुळीत स्पर्शानं ज्योत्स्नाला जाग आली. डाव्या गालापाशी काहीतरी हुळहुळत होतं. डोळे किलकिले करून पडल्या पडल्याच तिनं खिडकीतून पाहिलं. बाहेर अजून पुरतं उजाडलंही नव्हतं. शेजारी प्रसाद गाढ झोपेत होता. आपल्याला स्वप्न बिप्न पडलं की काय? कूस वळवून प्रसादच्या गळ्यात हात टाकून तिनं डोळे मिटले. पुन्हा तोच स्पर्श. आता उजव्या खांद्यापाशी. कोण आहे? दचकून ज्योत्स्ना उठून बसली आणि तिच्या लक्षात आलं, प्रसाद गालातल्या गालात हसतोय. जागाच असावा तो. त्याला चाहूल लागू न देता हलकेच ती उठून बसली. पापणी न हलवता त्याच्याकडे पाहत राहिली. ती पुन्हा झोपली असं वाटून प्रसादनं डोळे उघडले आणि उठून बसलेल्या ज्योत्स्नाला पाहताच त्याचा चेहरा पकडलेल्या चोरासारखा झाला. अरेच्चा, उठलीस तू एवढ्या लवकर? झोप ना, काय घाई आहे? हो का मान भावे, मला उठवलं कुणी? बघू काय होतं हातात? प्रसादनं आज्ञाधारक चेहरा करून पांघरुणाआडून दोन्ही हात बाहेर काढले आणि पटकन तिच्या गळ्यात टाकले. प्युअर सिल्कच्या साडीची घडी घरंगळत अंगभर पसरली. मोरपंखी रंगाचा मुलायम स्पर्श आणि कानाशी प्रसादची घोगरी कुजबूज. Many happy returns of the day. अय्या, खरंच की, आत्ता कुठे ज्योत्स्नाच्या लक्षात आलं. आज अठरा जुलै, आपला वाढदिवस. पण एवढ्यावरच नाही हं भागायचं, आज रजा घ्यायला हवीस तू. जी राणी सरकार. आणि मी स्वयंपाकसुद्धा करणार नाही. जशी आपली इच्छा राणी सरकार. नंतर नाटक नाहीतर पिक्चर. जैसा आप कहेगी राणी साहेबा. चावटपणा करू नकोस हं, मी सिरियसली बोलतेय. तू कुठे चावटपणा करून देतीयेस? नुसती हुकमावर हुकूम सोडत सुटलीयेस. आत्ता तर राणी सरकार म्हणालास ना? रानी के सामने जबान चलाता है? गुस्ताखी माफ. नजराना पसंद आया हुजूर? बेहद. तुम्हारी पसंद कभी बुरी हो सकती है? कहाँ से लाये? ज्योत्स्नाच्याही अंगात आता नाटकातली बेगम संचारली. खूप खुशीत असली की असं नाटकी बोलायची तिची नेहमीची लकब होती. लेकिन ये पसंद मेरी नहीं है, प्रसाद सुलतान म्हणाला. सिंधूनं आणलीय ती साडी, तिच्या नेहमीच्या दुकानातून, तिच्याच चॉईसनं. ज्योत्स्ना एकदम गप्प झाली. आपल्याला राग येतोय का रडू येतंय हे न उमजून तिनं खालचा ओठ दातांखाली दाबून धरला. पण प्रसादचं तिकडे लक्षच नव्हतं. खरं म्हणजे अगं मी तुला ड्रेस घेणार होतो मस्तपैकी. पाहिलाही होता डार्क ग्रीन कलरचा. पण सिंधू म्हणाली बायकांना नवऱ्यानं साडी आणलेलीच जास्त आवडते.
आणि तुमच्या लग्नानंतरचा ज्योत्स्नाचा हा पहिलाच वाढदिवस आहे. खुश करून टाक तिला. पण मी नाखुश आहे असं का वाटलं तिला? ज्योत्स्नाचा चिरका चिडका आवाज आला. उसळत्या रागाला आवरून धरण्याचा तिचा दुर्बळ प्रयत्न. उत्तरादाखल प्रसाद फक्त हसला. ज्योत्स्ना चेष्टाच करतेय असं वाटून. आणि मग तिला जवळ ओढून आवेगानं तिचं चुंबन घेत म्हणाला, तुझी काय बिशाद आहे नाखुश असायची. पण सिंधूला बिचारीला वाटतं तू जास्तीत जास्त खुश असावीस. तू खुश म्हणजे मी पण खुश ना. अच्छा, म्हणजे तुझ्या खुशीसाठी तिची सगळी धडपड आहे तर. भलतीकडेच कुठे निघालीयस ज्योत्स्ना तू? अजूनही प्रसादला तिचा सूर नीटसा समजला नव्हता. ज्योत्स्नाही एकदम गडबडल्यासारखी झाली. नेमकं काय बोलावं ते नीटसं ठरण्यापूर्वीच तोंडून तिच्या निसटून गेलं. साडी काय किंवा ड्रेस, प्रश्न फक्त एवढ्याचाच नाहीये रे प्रसाद. पण तुला माझ्याबद्दल जे वाटतं ना ते जसं आणि तेवढं वाटतं त्याच स्वरूपात माझ्यापर्यंत पोचू देत जा. आणि ते फक्त तुझ्याकडूनच येऊ देत. अधेमधे असं दुसरं कुणी नको रे. अगदी सिंधूसुद्धा. पण सिंधूचा अधेमधे येण्याचा प्रश्नच कुठे येतो? माझ्या आयुष्यातलं तिचं स्थान तुझ्याही आधीपासून ठरलेलं आहे आणि ते होतं तिथेच आहे. आपल्या दोघांच्या मधेबिधे नाही येणार ती. तुझ्या आणि माझ्यामध्ये आता कुणालाही यायला जागा तरी उरलीय का बघ. प्रसादनं सगळंच बोलणं चेष्टेवारी नेत तिला आणखी जवळ ओढलं आणि पुढे बोलूच दिलं नाही. अजून आपल्याला एकमेकांच्या खूप जवळ पोचायचंय. खूपसं जाणून कळून घ्यायचंय एकमेकांना. ज्योत्स्नाला खूप बोलायचं होतं, पण तिचं मन तुझ्याही आधीपासून या शब्दापाशीच ठेच लागल्यासारखं थांबलं आणि मग पुढचा संवादच संपून गेला. आपल्याला हल्ली हे असं काय होतंय हेच ज्योत्स्नाला कळेनासं झालं होतं. सिंधूबद्दल आपल्या मनात कुठेतरी मत्सर, राग उगवत चाललाय का? ज्योत्स्ना स्वतःलाच विचारायची. होकारार्थी उत्तर देणं जड जायचं, पण कितीही प्रयत्न केला तरी मनाचा कौल नकारार्थी यायचा नाही. बऱ्याचदा संध्याकाळी फिरायला जाण्याऐवजी सिंधूकडे गप्पा मारायला जायची प्रसादला लहर यायची. सुरुवाती सुरुवातीला ज्योत्स्नाला त्याचं काही वाटायचं नाही. नंतर नंतर तिला ते त्रासदायक वाटायला लागलं. सिंधूकडे गेलं की प्रसाद ज्योत्स्नाच्या हातून एकदम निसटून जायचा. तो आणि सिंधू एवढंच विश्व उरायचं. तसं ती दोघं फार खाजगी, जवळकीचं बोलत असायची असं नाही, पण तरीही आपण त्या संभाषणातून दूर फेकले जातोय असं ज्योत्स्नाला ठामपणे वाटत राहायचं. प्रयत्न करूनही तिला मनातली ही जाणीव डावलता यायची नाही. तशी अधूनमधून सिंधू तिला संभाषणात ओढायचा प्रयत्न करायची, पण त्यात आलीच आहेस तू तर ये तूही आमच्यात असाच सूर असायचा. सिंधूच्या प्रत्येक वाक्याला ती प्रसादवर हक्क गाजवत असल्याचा वास यायचा. आणि मग ज्योत्स्नाला चिडचिडल्यासारखं व्हायचं. पोरकं, अधांतरी वाटत राहायचं. विशेष म्हणजे एरवी ज्योत्स्नाच्या उन्हापावसाच्या मूडला जपणाऱ्या प्रसादला सिंधूकडे गेल्यावर मात्र तिचं हे आक्रसून जाणं जाणवायचं सुद्धा नाही. हे ज्योत्स्नाला मात्र आणखीनच खटकायचं.
आपल्याला त्यांच्यातल्या नात्याच्या सच्चेपणाविषयी शंका वाटतीये का? प्रसादवर हक्क दाखवण्याच्या सिंधूच्या वृत्तीचा मत्सर वाटतोय का? की प्रसादबद्दल आपलं मन नको इतकं पझेसिव्ह होत चाललंय? निवांतपणा मिळेल तेव्हा तेव्हा ती आपल्या मनाला चाचपून बघायची. होकार नकाराचा रिता झूल आतल्या आत झोके घेत राहायचा. कधीकधी एखादी अनोळखी वाट उगीचच जवळची वाटते. मनाला भुलवून जाते. पावलं आपोआप तिच्याकडे वळतात. नादावून चालत राहतात. वाट संपते तेव्हा लक्षात येतं, आपल्याला जायचं होतं ते हे ठिकाण नाहीये. मागे वळून पाहताना जाणवतं, जिच्यावरून चालत आलो त्या वाटेशीही ओळख झालीच नाही आपली. मन एकदम तुटल्यागत होतं. शुभा वहिनीनं लायब्ररीतून आणलेली कादंबरी वाचत ज्योत्स्ना लोळत पडली होती. वाचनात लक्ष लागत नव्हतं. मंगळागौरीच्या निमित्तानं ती माहेरी आली होती. पण मन मात्र प्रसादपाशीच राहिलं होतं. अवतीभवती पाहुण्यांची वर्दळ असूनही अस्वस्थपणाची जाणीव, मनात उलटसुलट विचार, अधूनमधून डोळ्यांना पाणी. भोवतालची माणसं नकोशी वाटत असली तरी एकटं राहणंही मानवत नव्हतं. जित्ती जागती सवत असली तर उघड उघड दुस्वास तरी करता येतो, पण आपल्या नशिबी उलटी तऱ्हा. या पुढील कथा ऐकण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.